मार्च 2005 एका देशाच्या संसदेचे अध्यक्ष भारतात आले होते. हा त्यांचा अधिकृत दौरा नव्हता. ते त्यांच्या गुरुचा आशीर्वाद घेण्यासाठी आले होते. ते गुरु होते सत्य साईबाबा. सत्य साईबाबांचा आशीर्वाद घेण्यासाठी ते तब्बल 15,000 किलोमीटरचा प्रवास करून भारतात आले होते. त्यांनी आंध्र प्रदेशातल्या प्रशांती निलयम आश्रमाला भेट दिली होती. पुढे जाऊन ते त्यांच्या देशाचे अध्यक्ष बनले. अमेरिकेला आव्हान देऊ लागले. आता 3 जानेवारीला अमेरिकेनं त्यांच्या देशावरती हल्ला करून त्यांना पकडून नेले. त्यांच्यावरती अमेरिकेच्या न्यायालयात खटला चालवला जाणार आहे. अमेरिकेनं हल्ला केलेला देश म्हणजे व्हेनेझुएला आणि ज्यांना पकडून नेले ते सत्य साईबाबांचे भक्त म्हणजेच व्हेनेझुएलाचे अध्यक्ष निकोलस मादुरो. मादुरो यांच्यावरती याआधीही 3 वेळा हल्ल्याचा प्रयत्न झाला होता. तिन्ही वेळा ते बचावले. प्रत्येक वेळी अमेरिकेवरती आरोप झाला होता, पण यावेळी अमेरिकेला यश आलंय. पण निकोलस मादुरो नेमके आहेत कोण? ते व्हेनेझुएलाचे अध्यक्ष कसे बनले? त्यांचा भारतातल्या सत्यसाई बाबांशी संपर्क कसा आला? ते अमेरिकेच्या हल्ल्यातून 3 वेळा कसे बचावले? मादुरो यांची सगळी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. 1960चं दशक, त्या काळी अमेरिकेत चांगली सुबत्ता होती. दुसऱ्या महायुद्धात युरोप उद्ध्वस्त झाला होता. चीन अजूनही गरीब होता. सोव्हिएत युनियन बंदिस्त होतं. त्यामुळं अमेरिका ही जगातील एकमेव महासत्ता होती. पण दक्षिण अमेरिकेतला एक देश श्रीमंताच्या बाबतीत अमेरिकेलाही टक्कर देत होता. तर त्यावेळी अमेरिकन व्यक्ती सरासरी 100 रुपये कमवत असेल तर या देशातल्या व्यक्तीचं सरासरी उत्पन्न होतं 82 रुपये. हा देश म्हणजेच अर्थातच व्हेनेझुएला. व्हेनेझुएलाच्या या श्रीमंतीमागं एकच कारण होतं, ते म्हणजे तेल. तेलाच्या साठ्यामुळं या देशाला लॅटिन अमेरिकेचा सौदी अरेबिया असंही म्हटलं जायचं. याच काळात 13 नोव्हेंबर 1962ला व्हेनेझुएलाची राजधानी काराकस इथं निकोलस मादुरो यांचा जन्म झाला. त्या काळी व्हेनेझुएला एवढा श्रीमंत होता, पण ही श्रीमंती फक्त वरवरची होती. त्यामागचं वास्तव अत्यंत भीषण होतं, कारण व्हेनेझुएलातल्या तेलाचा फायदा फक्त उच्च वर्गाला व्हायचा. तेलामुळं देशातले मोजकेच लोक श्रीमंत झाले होते, पण बहुतेक जनता अत्यंत गरीब होती. मादुरो यांचे वडील जेसस निकोलस हे कामगार संघटनेचे नेते होते. त्यांची आई ही व्हेनेझुएलाचा शेजारील देश कोलंबियाची रहिवासी होती. ती लग्नानंतर व्हेनेझुएलात आली होती. पुढे जाऊन हाच मादुरो यांच्या राजकीय कारकिर्दीतला मोठा अडथळा ठरला. लहानपणी मादुरो यांना रॉक म्युझिक आवडायचं. ते बेसबॉल खेळायचे, पण त्यांना आणखीन एक आवड होती, ते म्हणजे राजकारणाची. मादुरो लहानपणापासूनच क्रांतिकारी विचारांचे होते. त्यांनी शिक्षण पूर्ण केलं नाही. हायस्कूलचं शिक्षण अर्धवट सोडून ते 21व्या वर्षी व्हेनेझुएलातल्या डाव्या विचारसरणीचे नेते जोस विन्सेंट रेंगल यांचे बॉडीगार्ड बनले. त्यानंतर त्यांनी काही काळ बस ड्रायव्हर म्हणूनही काम केलं. त्यानंतर ते ट्रेड युनियनचे नेता बनले. पुढं डाव्या विचारसरणीनं प्रभावित झालेले मादुरो 1980च्या दशकात क्युबामध्ये गेले. तिथं त्यांनी पॉलिटिकल सायन्सचा कोर्स केला. पण मादुरो यांच्या विरोधकांचा आरोप आहे की ते क्युबात तिथल्या गुप्तचर संस्थेचे एजंट म्हणून काम करत होते.
याच काळात जगभरात तेलाच्या किमती घसरायला लागल्या, ज्याचा फटका व्हेनेझुएला यालाही झाला. त्यामुळं व्हेनेझुएलात अस्थिरता आली, ज्यानंतर युगो चावेज या नेत्यानं देशात क्रांतीला सुरुवात केली. चावेज यांनी 1992 साली व्हेनेझुएलाचं सरकार उलटवण्याचा प्रयत्न केला, पण ते अयशस्वी झाले. तोपर्यंत मादुरो यांच्या संपर्कात आले होते. चावेज 1999 साली सत्ता उलटवण्यात यशस्वी झाले आणि व्हेनेझुएलाचे अध्यक्ष बनले. ज्यांच्या सरकारमध्ये निकोलस मादुरो व्हेनेझुएलाच्या संसदेचे सदस्य बनले. हळूहळू मादुरो चावेज यांच्या जवळ येत गेले. 2005मध्ये ते व्हेनेझुएलाच्या संसदेचे अध्यक्ष बनले. पुढं 2006 साली चावेज यांनी मादुरो यांना व्हेनेझुएलाचे परराष्ट्र मंत्री बनवलं. याच काळात 2005मध्ये मादुरो सत्य साईबाबा यांचे आशीर्वाद घेण्यासाठी भारतात आले होते. आता मादुरो आणि सत्य साईबाबा यांचा संबंध कसा आला ते बघूयात. निकोलस मादुरो हे सत्य साईबाबा यांचे भक्त बनण्यामागचं कारण म्हणजे त्यांच्या पत्नी सिलिया फ्लोरेस. मादुरो हे जन्मानं कॅथलिक ख्रिश्चन, पण पत्नी सिलिया यांच्यामुळं ते सत्य साईबाबा यांचे भक्त बनले. सिलिया फ्लोरेस या पेशानं वकील आहेत. त्या अध्यक्ष युगो चावेज यांच्या वकील होत्या. याच दरम्यान त्या मादुरो यांच्या संपर्कात आल्या होत्या. फ्लोरेस या सुरुवातीपासूनच सत्य साईबाबा यांच्या भक्त होत्या. त्यांच्याशी संपर्कात आल्यानंतर मादुरो सुद्धा सत्य साईबाबा यांचे भक्त बनले. मादुरो यांच्या जवळचे लोक सांगतात की त्यांच्या ऑफिसमध्ये सत्य साईबाबा यांचा एक फोटो सुद्धा लावला होता. 2011मध्ये सत्य साईबाबा यांचं निधन झालं तेव्हा व्हेनेझुएलानं एक दिवसाचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर केला होता. त्यावेळी मादुरो हे व्हेनेझुएलाचे परराष्ट्र मंत्री होते. जून 2011मध्ये अध्यक्ष युगो चावेज यांना कॅन्सर असल्याचं समोर आलं होतं. पण 2012मध्ये व्हेनेझुएलात निवडणुका होणार होत्या, त्यामुळं चावेज यांनी ही गोष्ट देशापासून लपवून ठेवली. त्यांच्या पक्षानं 2012च्या निवडणुकीत चावेज यांना राष्ट्रपती पदाचा उमेदवार घोषित केलं. ऑक्टोबर 2012ला निवडणुका झाल्या आणि चावेज 54% अधिक मतं घेऊन विजयी झाले. ते पुढच्या 6 वर्षांसाठी व्हेनेझुएलाचे अध्यक्ष बनले. यानंतर त्यांनी निकोलस मादुरो यांना आपला उपाध्यक्ष म्हणून नियुक्त केलं. पण अध्यक्ष बनल्यानंतर अवघ्या 2 महिन्यात चावेज यांची तब्येत बिघडली. त्यामुळं डिसेंबर 2012मध्ये त्यांनी मादुरो यांना आपला उत्तराधिकारी घोषित केलं आणि ते कॅन्सरच्या उपचारासाठी क्युबाला निघून गेले. फेब्रुवारी 2013मध्ये व्हेनेझुएलाच्या सरकारनं जाहीर केलं की चावेज देशात परतले आहेत आणि त्यांच्यावरती राजधानी काराकसमधल्या लष्करी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पण त्यानंतर ते कधीही सार्वजनिक ठिकाणी दिसले नाहीत. मार्च 2013मध्ये त्यांच्या मृत्यूची बातमी आली. व्हेनेझुएलाच्या संविधानानुसार राष्ट्राध्यक्षांचा कार्यकाळ 6 वर्षांचा असतो. पण जर अध्यक्ष कोणत्याही कारणामुळं 4 वर्ष पदावर राहू शकत नसेल तर 30 दिवसांच्या आत निवडणुका घ्याव्या लागतात. अशा प्रकारे एप्रिल 2013मध्ये व्हेनेझुएलात पुन्हा निवडणुका झाल्या. यावेळी निकोलस मादुरो हे अध्यक्षपदाचे उमेदवार होते. प्रचारादरम्यान एका रॅलीत त्यांनी म्हटलं होतं की मी चावेज यांच्या मुलासारखा आहे. या निवडणुकीत मादुरो हे 50.8% मतं घेऊन विजयी झाले. पण विरोधी पक्षानं मतमोजणीत मादुरो यांच्यावरती हेराफेरीचा आरोप लावला. मादुरो यांनी हे सगळे आरोप फेटाळले आणि ते एप्रिल 2013मध्ये पहिल्यांदा व्हेनेझुएलाचे अध्यक्ष बनले.
इथं निकोलस मादुरो यांची आई कोलंबियाच्या असल्यामुळं वाद निर्माण झाला होता. व्हेनेझुएलाच्या कायद्यानुसार देशात जन्मलेली व्यक्तीच राष्ट्राध्यक्ष होऊ शकते. मादुरो यांच्या आईचा जन्म कोलंबियामध्ये झाला होता. त्या लग्न करून व्हेनेझुएलात आल्या होत्या. त्यामुळे विरोधकांनी त्यांच्या राष्ट्राध्यक्ष होण्यावरती आक्षेप घेतला. हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं. 2016मध्ये न्यायालयानं निकाल दिला की मादुरो यांचा जन्म व्हेनेझुएलातच झाला आहे, कोलंबियात नाही. त्यानंतर मादुरो यांनी पुढच्या 3 अध्यक्षपदांच्या निवडणुका जिंकल्या, पण प्रत्येक निवडणुकीत विरोधी पक्षांनी त्यांच्यावरती फसवणुकीचा आणि हेराफेरी करून जिंकल्याचा आरोप केला. आता 3 जानेवारीला अमेरिकेनं व्हेनेझुएलावरती हल्ला केला आणि मादुरो आणि त्यांच्या पत्नीला पकडलं. अमेरिकन सैन्य त्यांना घेऊन अमेरिकेला परत आलंय. पण 2018 ते 2024 दरम्यान मादुरो यांच्यावरती 3 वेळा जीवघेणा हल्ला झाला होता. महत्त्वाचं म्हणजे तिन्ही वेळा अमेरिकेवरती आरोप झाला. 4 ऑगस्ट 2018ला मादुरो काराकस इथं सैन्याच्या परेड दरम्यान भाषण करत होते. त्यावेळी त्यांच्यावरती अचानक स्फोटकांनी भरलेल्या ड्रोननं हल्ला झाला. यात 7 सैनिक जखमी झाले, पण मादुरो तिथून पळून जाण्यात यशस्वी झाले. मादुरो यांनी या हल्ल्यासाठी कोलंबिया आणि अमेरिकेला जबाबदार धरलं. 6 जणांना अटक करण्यात आली. चौकशीनंतर व्हेनेझुएलाच्या सरकारनं सांगितलं की या हल्ल्यामागं अमेरिकेचा हात होता आणि त्याचं प्लॅनिंग कोलंबियात झालं होतं. त्यानंतर मे 2020मध्ये operation gideon अंतर्गत व्हेनेझुएलावरती समुद्री मार्गे हल्ल्याचा प्रयत्न झाला होता. माजी अमेरिकन सैन्य अधिकारी जॉर्डन गॉड्रेव यांनी अमेरिकन भाडोत्री सैनिकांसह या हल्ल्याचं नेतृत्व केलं होतं. पण हल्ला होण्यापूर्वीच व्हेनेझुएलाच्या सैन्यानं 6 हल्लेखोरांना अटक केली. 2 अमेरिकन नागरिकांनाही पकडण्यात आलं. मादुरो यांनी पुन्हा अमेरिकेवरती आरोप केला. अमेरिका व्हेनेझुएला सत्ता बदलाचा प्रयत्न करत असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. सप्टेंबर 2024 मध्ये venezuela 3 अमेरिकन, 2 स्पॅनिश आणि एका चेक नागरिकाला अटक करण्यात आली होती. ते ज्या ठिकाणी लपले होते तिथून तब्बल 400हून अधिक शस्त्र जप्त करण्यात आली. व्हेनेझुएलानं हा अमेरिकन गुप्तचर संस्था CIAचा कट असल्याचं म्हटलं होतं, पण अमेरिकेनं हे स्पष्टपणे नाकारलं. आता मात्र अमेरिकेनं व्हेनेझुएलावरती थेट हल्ला करून मादुरो यांना ताब्यात घेतलंय. त्यांच्यावरती न्यूयॉर्कच्या न्यायालयात खटला चालवला जाणार आहे. अमेरिकेनं मादुरो यांच्यावरती नार्को टेररिझम, अंमली पदार्थांची तस्करी आणि अमेरिकेविरुद्ध दहशतवादी कट रचल्यासारखे गंभीर आरोप लावले आहेत. पण अमेरिकेला मागच्या 15 वर्षापासून आव्हान देणारे, 3 वेळा जीवघेणा हल्ल्यातून बचावलेले मादुरो यांची सध्या जगभरात चर्चा होते. आता त्यांचं पुढं काय होतं, अमेरिकेत त्यांना काय शिक्षा होते, त्याच्यानंतर व्हेनेझुएलाचं काय होतं, याकडं सर्वांचं लक्ष लागलंय. तुम्हाला या सगळ्याबाबत नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूला सबस्क्राईब करायला विसरू नका.